तर तनिषा भिसे या तब्बल 5.5 तास या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातच होत्या अशी माहिती रुपाली चाकणकर यांनी यावेळच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. तसंच तनिषा भिसेंना ब्लीडिंग होत होतं, मात्र रक्तस्राव होत असताना देखील उपचार का केले गेले नाहीत असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर तनिषा भिसेंवर आधी उपचार करणं गरजेचं होतं आणि असं मत सुद्धा चाकणकर यांनी यावेळी पत्रकार परिषदेत मांडलेलं आहे. तनिषा भिसेंना दीनानाथ रुग्णालयात योग्य वेळेत उपचार मिळाले नाही. त्यांना जर योग्य वेळेवर उपचार मिळाले असते तर कदाचित तनिषा या वाचू शकल्या असत्या असं सुद्धा त्यांनी सांगितलं. तसंच दीनानाथ रुग्णालय हे या प्रकरणात 100% दोषी आहे आणि कारवाई रुग्णालयावरही होणार आहे असं सुद्धा चाकणकर यांनी म्हटलेलं आहे. मंगेशकर रुग्णालयानं तनिषा भिसेंची गोपनीय माहिती उघड केली, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कारवाई केली जाईल असं सुद्धा चाकणकर यांनी म्हटलेलं आहे. तसंच धर्मदाय नियमावली या रुग्णालयानं पाळली नाही असं सुद्धा निरीक्षण यात नोंदवण्यात आलेलं आहे.
हॉस्पिटलमध्ये असताना पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटलकडून झालेले नाही. डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं की तुमच्याकडे जे काही औषध असेल, हा रक्तस्राव होऊ नये म्हणून यासाठी तुमच्याकडेच काही औषधं असतील किंवा तुमच्या जवळचे जे काही टॅबलेट असतील ते घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने पेशंटवरती उपचार करा. यामध्ये 2.5 तासामध्ये हॉस्पिटलने कुठेही पेशंटवर उपचार केले नाहीत, सहकार्य केले नाही. धर्मादाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीचा अहवाल देखील हा उद्यापर्यंत सादर होणार आहे. एकूण 3 समित्या याच्यासाठी काम करतात. आता जो अहवाल डॉक्टर राधाकृष्ण पवार यांनी दिलेला आहे, त्याचबरोबर माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल हा आज संध्याकाळपर्यंत सादर होईल आणि तिसरा धर्मादाय आयुक्तांचा अहवाल हा उद्या सकाळपर्यंत सादर होईल. त्याच्यामुळे ह्या एका अहवालानुसार अतिशय म्हणजे ज्या पद्धतीने खरं तर पेशंटला यांनी प्रतिसाद देणं, पेशंटवरती उपचार करणं अपेक्षित होतं, तसं कुठेही या हॉस्पिटलनी केलेलं नाही.
दरम्यान तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात रुग्णालयावर कुटुंबियांनी कोणकोणते आरोप केलेले आहेत पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रक्तस्राव सुरू झाल्यानंतर तनिषा भिसे यांना पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात त्यांच्या नातेवाईकांनी आणलं. आधी 10 लाख भरा नंतरच ॲडमिट करू असं रुग्णालयानं सांगितलं असा कुटुंबियांचा आरोप आहे.
तर 2.5 लाख रुपये आधी भरू, नंतर उर्वरित रक्कम देण्याची तयारी सुद्धा दाखवली होती तनिषा भिसे यांच्या नातेवाईकांनी. मात्र रुग्णालयाला तयार नव्हतं. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून रुग्णालयाला फोन करून सुद्धा ऐकून घेतलं गेलं नाही असं कळतंय. तसंच तिथे 2 ते 3 तास वाया गेले आणि कुटुंबियांनी तनिषा यांना लगेच दुसऱ्या रुग्णालयात शिफ्ट केलं. तसंच 30 मार्चला तनिषा भिसेंना जुळ्या बाळांचा जन्म त्यांनी दिला. तसंच त्यांची प्रकृती मात्र खालावली आणि त्यानंतर सूर्य हॉस्पिटलनं सुद्धा दुसऱ्या रुग्णालयात त्यांना पाठवलं. तिथे 31 मार्चला तनिषा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसंच तनिषा भिसे या आमदार भाजपचे आमदार अमित गोरखे यांच्या पीएच्या पत्नी आहेत. आमदाराच्या पीएच्या पत्नीचाच 10 लाख रुपये भरले नाही म्हणून मृत्यू झाल्याचा आरोप केला गेला. तर हॉस्पिटलची चौकशी करून अहवाल सादर करू अशी राज्य महिला आयोगानं सांगितलं होतं.